नमस्कार मैत्रिणींनो, मी Rupali, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला युनिक अशी रेसिपी दाखवणार आहे, लहान मुलांसाठी दाखवणार आहे, म्हणजे मोठे पण खाऊ शकता पण स्पेशल लहान मुलांसाठीच दाखवणार आहे. तर मी तुम्हाला आज तांदळाच्या पिठापासून तुम्हाला इन्स्टंट chips कसे बनवायचे ते दाखवणार आहे. ही रेसिपी खूप छान आणि युनिक आहे आणि खाण्यासाठी खूप छान लागते. तर चला रेसिपीकडे वळूया. मी एक वाटी हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे मी दळून आणलं होतं, तुम्ही बाजारात विकत पण भेटतं, तर ते तुम्ही विकत पण आणू शकतात. हे एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे मी. गॅसवर मी कढाई ठेवून घेतलेली आहे आणि मी या ज्या वाटीने पीठ घेतलं होतं त्याच वाटीने मी पाणी घेणार आहे. जेवढं पीठ तेवढंच पाणी घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे पाणी आता मी उकळू देणार आहे. पाणी उकळून गेलं आहे मैत्रिणींनो. मी चवीनुसार मीठ टाकून घेते. एक चमचा मी काळी तिळी घेतलेली आहे, ती टाकून घेते. अर्धा चमचा मी तिखट टाकून घेते. लहान मुलांसाठी करतो त्यामुळे तिखट आपल्याला थोडं कमीच टाकायचं आहे. आता पाणी छान उकळून गेलेलं आहे. पाणी उकळून गेलेलं आहे मैत्रिणींनो. मी आता पीठ टाकून घेते. बारीक गॅस करून घ्यायचा आहे. आणि हे बघा, लाटण्याच्या साहाय्याने असं गोल गोल करून घेते मी पीठ व्यवस्थित. गॅस बंद करून देते मैत्रिणींनो. आता हे असं पीठ आपण व्यवस्थित हे करून घेतलेलं आहे मिक्स. आता आपल्याला एका ताटात काढून घ्यायचं आहे. पीठ ताटात काढून घेतलं आहे मैत्रिणींनो आणि गार होऊ दिलेलं आहे थोडंसं. आता मी गोळा करून घेते याचा. आपलं हे पाण्याचं प्रमाण एकदम परफेक्ट, एकदम व्यवस्थित गोळा होतो, त्यामुळे प्रमाण मी सांगितलं आहे त्याप्रमाणेच तुम्ही घ्या. एकदम परफेक्ट गोळा होतो. आता मी पूर्ण गोळा करून घेते. गोळा झालेला आहे तयार. आता मी थोडंसं किंचित तेल टाकते आणि थोडंसं तेलाने गोळा व्यवस्थित मळून घेते. गोळा मी व्यवस्थित तेलाने मळल्यावर याचा असा एक तुकडा करून घेतला आणि लांब लांब. आणि हे बघा मैत्रिणींनो, असे छोटे छोटे लाट्या करायच्या आहे. लाटी झाली की हाताने आपला हे जो तळ हात असतो याच्याने असं दाबून घ्यायचा आहे. असे आपले chips तयार करायचे आपल्याला ह्या प्रकारे. छोटी लाटी घेऊन सनी असे तळ हातावर आपल्याला दाबायचे. हे बघा, आपला chips तयार झालेला आहे. आता मी सगळे chips करून घेते. बघा मैत्रिणींनो, एका वाटी पिठात किती chips झालेले आहे. तर आता आपण हे chips तळून घेऊया. तळण्यासाठी मी तेल ठेवून घेतलेलं आहे. तेल आपल्याला एकदम कडक एकदम करून घ्यायचं आहे. तेल कडक झालं की आपल्याला chips टाकायचे आणि आपल्याला chips आहे ना मैत्रिणींनो, कडक तेलातच तळायचे, तेव्हा एकदम छान कुरकुरीत होती. त्याच्यामुळे कडक तेलातच आपल्याला तळायचे. आता सगळे chips टाकून घेते.
बघा मैत्रिणींनो, जेव्हा आपले chips एका बाजूने शेकले जातात, तळले जातात, ते आपोआपच असे वर येऊन जातात. हे बघा, हे बाकीचे व्हायचे आणि हे झालेले बघा. आता हे आपण उलटून घेऊया. आपोआपच ते तरंगतात तेलामध्ये, तर समजून जायचं आणि बुडबुडे एक बंद होतात त्यांचे की आपले chips तळले गेलेले आहे. आता मी दुसऱ्या बाजूने बी chips छान तळू देते. मैत्रिणींनो, दुसऱ्या बाजूने पण आपले chips छान तळले गेलेले आहे, तेलावर तरंगायला लागलेले एकदम. आता मी chips हे काढून घेते. आणि हे chips करायला थोडा वेळ लागतो, पण खाण्यासाठी 5 मिनटं खूप झाले, कारण खूपच खूपच चविष्ट लागतात हे खाण्यासाठी. आता मी सगळे तळून घेते, मग तुम्हाला दाखवते. तर मैत्रिणींनो, आपले तांदळाचे चिप्सची रेसिपी तयार झालेली आहे. तर नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीने. युनिक रेसिपी आहे आणि मुलांना पण खूप आवडेल आणि तुम्हाला पण खूप आवडेल. तुम्हाला जर प्रवासासाठी कुठे जायचं असेल तरी पण हे 15 ते 20 दिवस टिकतात. तर तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी, माझ्या सांगण्यावरून तरी नक्की ट्राय करा. माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा आणि मला सपोर्ट करा.